झाडाच्या फांद्या, झाडे किंवा झाडाच्या फांद्या कापण्यासाठी फळझाडे फुलझाडे करणारे आपले शेतकरी बांधव 10 ते 15 फुटापर्यंत जी हाईट आहे त्यानुसार आपण बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी स्वतः आहे, मी स्वतः ती व्हिडिओ जे फांदी आहे ते कापत आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपली जी विडर अटॅचमेंट आहे जिच्या मदतीने आपण जी खुरपणी निंदणी बघू शकता की दोन पिकामधलं जे गवत आहे कशा प्रकारे काढतंय, याला विडर अटॅचमेंट आपण जोडलेलं आहे. ॲग्रीनीरच्या ब्रश कटरला कशा प्रकारे अटॅचमेंट जोडल्यानंतर लाईव्ह डेमोचा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे चालतंय. हे मशीन आपल्या फायद्याचं आहे. शेतकरी मित्रांनो आपण दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल agrineer agro machinery तुमचे सहर्ष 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 स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो आपण दिलेल्या या दसरा ऑफरच्या प्रतिसादाबद्दल 1000 पेक्षा जास्त आपल्या मशीन आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत गेल्या आणि त्यामुळेच आपण अशी जबरदस्त अशी दिवाळी ऑफर काढली आहे. शेतकरी मित्रांनो हा जो ब्रश कटर आपण घेऊन आलाय तुमच्यासाठी, यासोबत तुम्हाला एक नाही दोन नाही तर तब्बल 5 अटॅचमेंट फ्री मध्ये मिळणार आहे agrineer brush cutter सोबत. शेतकरी मित्रांनो आपला brush Cutter बघू शकता की धमाकेदार रेंज घेऊन आलोय आणि ह्या ज्या अटॅचमेंट आहे तो सुद्धा agrineer ब्रँड मध्ये आणलेला आहे. तुम्ही बघू शकता साइड पॅक आणि बॅक पॅक, हे बघू शकता चेनसॉचे अटॅचमेंट जे आहे ज्याच्या मदतीने आपण जे झाडे कापू शकतो, झाडाच्या फांद्या कापू शकतो, त्यासाठी ही चेनसॉची अटॅचमेंट आपण ब्रश कटरला जोडलेली आहे. ती अटॅचमेंट तुम्हाला या मशीन सोबत फ्रीमध्ये मिळणार आहे. यामध्ये दुसरी जी अटॅचमेंट आहे ती टिलिंग टेपची अटॅचमेंट, ज्याला आपल्या कुदळीसारखे दात असतात, ही जी अटॅचमेंट आहे ती सुद्धा बघू शकता की आपल्या मशीन सोबत तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता ही दुसरी सुद्धा अटॅचमेंट आहे, tiller attachment आहे, ही गवत काढण्यासाठी वापरता येते. बघू शकता ही सुद्धा अटॅचमेंट आपल्या ब्रश कटरला जोडता येते. याचा सुद्धा लाईव्ह डेमो त्याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता ही विडरची जी अटॅचमेंट आहे जी की आपले गवत काढण्यासाठी कामाला येते, दोन पिकामधलं गवत काढण्यासाठी, याचा सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला मी देणार आहे. बघू शकता की आपलं जे साईड पॅकचं मॉडेल आहे त्या साईड पॅक मॉडेलला हे जे मशीन आहे ही अटॅचमेंट आपण जोडलेली आहे, कशा प्रकारे हे चालतंय त्याचा सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला देणार आहे. बघू शकता इकडं जे आहे तो आपला हा साईड गार्ड आहे, ज्यावेळी आपला भात गहू जे आपलं काय पीक आहे ते कापतो त्यावेळी एका स्ट्रोकमध्ये जो घास जो म्हणतो तो या आपल्या साईड गार्डमध्ये आपण एकसारखा आपण टाकू शकतो. आणि पलीकडे आपला जो बघू शकता की आपला जो brush Cutter आहे तो अनबॉक्सिंग आपल्या brush Cutter सोबत काय काय येतं याचं सुद्धा अनबॉक्सिंग करून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे एकंदरीत हा व्हिडिओ आहे तो आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही त्याची संपूर्ण माहिती, त्याची किंमत, लाईव्ह डेमो सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो agrineer brush cutter सोबत तुम्हाला काय काय मिळणार आहे, या बॉक्स पॅकमध्ये काय काय मटेरियल असतं ते पुन्हा एकदा मी सविस्तरमध्ये मी तुम्हाला सांगतो. बघू शकता की पलीकडं जो आपला जो गार्ड आहे मेटलमध्ये आहे, तो गार्ड तुम्हाला भेटणार आहे. त्यामध्ये फायबरचा सुद्धा गार्ड आहे, तो सुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. पलीकडे बघू शकता जो होल्डर आहे तो होल्डर सुद्धा तुम्हाला मशीन सोबत येणार आहे. त्यानंतर बघू शकता इकडे जे टूलकिट आहे, टूलकिट सुद्धा मिळणार आहे. त्यासोबत आपलं जे ब्रश कटरचं मॅन्युअल आहे ते सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला जे इन्स्ट्रक्शन आहे ती सुद्धा मिळणार आहे. सोबत तुम्ही बघू शकता 80 दाताचं ब्लेड आहे, 3T blade आहे. यामध्ये बघू शकता अशा प्रकारे बॉक्स पॅकमध्ये तुम्हाला येणार आहे. साईड पॅकमध्ये हे दोन हँडल तुम्हाला येणार आहेत. त्यासोबत बघू शकता हे आपलं हेवी क्वालिटीचं जे इंजिन आहे Agrineer brush cutter side pack model आहे, ते सुद्धा भेटणार आहे. त्यामध्ये नायलॉन ट्रिमर आहे जो की आपला गवत काढण्यासाठी कामाला येतो, ते नायलॉन ट्रिमरचे अटॅचमेंट सुद्धा येणार आहे. आणि आपलं जे पेट्रोल आहे, पेट्रोल टाकण्यासाठी, ऑइल टाकण्यासाठी, कारण हे 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे, त्यामध्ये मेजरमेंटचं जे बघू शकता इक्विपमेंट आहे ते सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. हा बेल्ट सुद्धा तुम्हाला शेतकरी मित्रांनो फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे हा अनबॉक्सिंग आणि या सर्व अटॅचमेंट आहेत त्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहेत. 80 दाताचं जे ब्लेड आहे ते सुद्धा बघू शकता शेतकरी मित्रांनो या मशीन सोबत तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे, जे की आपल्या शेतकरी बांधवांच्या फार्ममध्ये कामाला येतं. 80 दाताचा ब्लेड आहे, ज्यामध्ये 80 दाताच्या ब्लेडच्या मदतीने आपण आपलं जे गहू आहे ते कापू शकतो, भात कापू शकतो. कापणीचं काम आहे, कटिंगचं काम आहे, ते आपलं जर हा जर गार्ड लावला तर गार्ड आणि 80 दाताचा ब्लेड या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणून बघू शकता ही तुम्हाला मी दाखवण्यासाठी जोडलेला आहे. हा आपला शेतकऱ्यांचा मित्र म्हणू शकतो, कारण की जे कापणीचं काम आहे ते चांगल्या प्रकारे हे करतं. सोबत तुम्हाला एका स्ट्रोकमध्ये जो आपला घास आहे तो वडून एका साईडला टाकतं, म्हणजे काय होतंय गोळा करायला कोणताही त्रास होत नाही आणि चांगल्या प्रकारे आपलं काम होतंय. आणि जे काय पीक आपण जे काढलेलं आहे ते एक सरळ आपण टाकू शकतो या गार्डच्या मदतीने. तर एकंदरीत ह्या सर्व अटॅचमेंट आहे ते आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याचे आहे. त्यानंतर आता शेतकरी मित्रांनो लाय डेमोकडे वळूया. लाय डेमोमध्ये मी तुम्हाला सांगतो की ही अटॅचमेंट बद्दल माहिती आणि लाय डेमो दोन्ही तुम्हाला सांगूया. ज्याला आपण जे झाडे किंवा झाडाच्या फांद्या कापण्यासाठी फळझाडे फुलझाडे करणारे आपले शेतकरी बांधव 10 ते 15 फुटापर्यंत जी हाईट आहे त्यानुसार आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये मी स्वतः आहे, मी स्वतः ते व्हिडिओमध्ये ते जे फांदी आहे ते कापत आहे, कशा प्रकारे कापतंय त्याचा सुद्धा लाय डेमो तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये की आपलं जे ब्रश कटरला सुद्धा ही चेनसॉ अटॅचमेंट जोडता येते आणि आपल्या शेतकरी बांधवांच्या ब्रश कटरमध्ये ते अटॅचमेंट आल्यानंतर यामध्ये आपल्या बरेच सारे शेतकरी बांधव आहेत की ज्यांच्यामध्ये ब्रश कटरला ती चेनसॉची अटॅचमेंट का त्यांना माहीत नाही. तर बघू शकता या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे हे अटॅचमेंट काम करते. यामध्ये आपण आंब्याचं झाड कापत आहे, एक एक बारीक बारीक तुकडे बघा कशा प्रकारे ते करत आहे आणि हँडलिंगला सोपं आहे आणि सेफ्टी आहे. मुळात म्हणजे आपण बघू शकता की एक 10 फूट आपण लांब असतो आणि आपला ब्रश कटर जे कंट्रोल आहे तो आपल्या हातामध्ये असतो. बघू शकता जर आपण चेनसॉ अटॅचमेंट जर यूज करत असाल तर मार्केटमध्ये तुम्हाला टेक्निकल माहिती कोण देणार नाही, ती फक्त आपली ॲग्रीनीर कंपनी देते. की आपलं जर बॅकपॅकचं मॉडेल जर असलं तर लोड आपल्या पाठीवर असतो, आणि आपला जो हँडल आहे तो बघू शकता की एक प्रकारे आपण असं पकडू शकतो बॅकपॅक मॉडेलला, त्यामुळे आपल्याला कोणताही त्रास होत नाही. जो एर्गोनॉमिक्स जे म्हणतो किंवा आपल्या शेतकरी मित्रांनो जो आपला त्रास होतो की आपला हात असं करायला लागतो, जर त्या जागी जर आपलं साईड पॅकचं मॉडेल असतं तर आपल्याला ते असं धरायला लागलं असतं आणि आपला त्रास झाला असता. यामध्ये जर आपलं बॅकपॅकचं मॉडेल असतं तर लोड सगळा पाठीवर असतो, इंजिन पाठीवर असतं आणि फ्लेक्झिबल होज असते, त्यामुळे आपण सहजरित्या बघू शकता की आपण बॅकपॅकला जोडलेला आहे आणि लाईव्ह डेमो सुद्धा बॅकपॅक मॉडेलला दाखवलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चेनसॉला बॅकपॅकचं मॉडेल बेस्ट आहे कधी पण. हे आपल्या शेतकरी बांधवांना टेक्निकल माहिती कोणी देत नाही, ही टेक्निकल माहिती फक्त agrineer कंपनी देते, कारण agrineer कंपनी आपल्या शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी, जी की महाराष्ट्रातली पहिली कंपनी आहे, ती शेतकऱ्यांसाठी सातत्याने नवीन नवीन इक्विपमेंट घेऊन येत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातली पहिली कंपनी आहे. टॅगलाईन कोणी चोरू शकत नाही, कारण की जे हाय ते हाय आणि नाही ते नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरी एक अटॅचमेंट आहे, ती सुद्धा बघू शकता, टिलिंग डेपची अटॅचमेंट जिला म्हणतो आपण, कुदळीसारखे दात, जे पॉवर विडरला सुद्धा जोडता येते. त्यामध्ये बघू शकता ढिकळ जे म्हणतो आपण चालवल्यानंतर ते या अटॅचमेंटच्या मदतीने आपण तयार करू शकतो. ही अटॅचमेंट आहे, ही सुद्धा आपल्या ब्रश कटरला जोडता येते. त्यानंतर टिलरची जी अटॅचमेंट आहे, टिलर ज्यामध्ये गवत काढण्यासाठी कामाला येते, याची खासियत बघू शकता. यामध्ये बघू शकता हे जे ऑइलसील आहे त्या ऑइलसीलला आपण शेतकरी मित्रांनो गार्ड दिलेला आहे. जर गार्डमुळे काय होतं की माती किंवा जे अनवॉन्टेड पार्टिकल आहेत ते आतमध्ये जात नाहीत आणि ते जाण्यापासून हे वाचवते आणि आपले जे या बघू शकता या रोटरची लाईफ आहे ते वाढवते. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत संपूर्ण विचार करून ही जी टिलर अटॅचमेंट आहे ती कशा प्रकारे आपण बनवलं आहे बघू शकता. रेड कलरमध्ये प्रोटेक्टिंग मेटलचं प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि ऑइलसीलला प्रोटेक्ट केल्यामुळे ऑइलसील वर्षानुवर्ष चालतंय आणि आपली रोटरची जी अटॅचमेंट आहे ती वर्षानुवर्ष आपल्या शेतकरी बांधवांना वापरता येते. बघू शकता agrineer ब्रँडमध्ये आपले अटॅचमेंट आहे ते आपण लॉन्च केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो आपले अटॅचमेंट जरी तुम्हाला सेपरेट पाहिजे असेल तरी सुद्धा स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करून फक्त तुम्ही अटॅचमेंट सुद्धा मागवू शकता. यानंतर तुम्ही बघू शकता की आपली जी विडरची जी अटॅचमेंट आहे ही सुद्धा गवत काढण्यासाठी दोन पिकामध्ये आपला कोबी, फ्लावर ही जे काही पिकं आहेत त्या पिकामधलं तण काढण्यासाठी बघू शकता. याच्यासाठी आम्ही साईड पॅक मॉडेल निवडलेला आहे. टेक्निकल इन्फॉर्मेशन मध्ये बघू शकता साईड पॅकचं मॉडेल असतं ते साईडला असतं आणि पुढे जे आपलं जे विडिंगचं जे काम म्हणतो किंवा जी विडर अटॅचमेंट आहे गवत काढण्यासाठी एकदम बेस्ट आहे. बघू शकता ही अशा प्रकारे आपण जोडलेली आहे. लाईव्ह डेमो सुद्धा दाखवलेला आहे. दोन ऊसामध्ये जो मध्ये सरी असते त्या सरीचं गवत कशा प्रकारे काढतंय याचं सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला मी दिलेला आहे. की खरंच ही जी विडर अटॅचमेंट आहे ती खरंच आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याची आहे आणि गवत काढण्यासाठी कशा प्रकारे चालते याचं सुद्धा तुम्हाला लाईव्ह प्रात्यक्षिक या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर बघू शकता आपला जे 80 दाताचं ब्लेड आहे जे म्हणतो मी तुम्हाला, ते 80 दाताचं ब्लेड आपल्या शेतकरी बांधवांना आपण या brush Cutter सोबत देत असतो. याचं सुद्धा बघू शकता लाईव्ह मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता हे 80 दाताचं ब्लेड आहे जे तुम्हाला मशीन सोबत येत आहे.
ज्याच्या मदतीने आपण जे पीक आहे जसं की गहू, त्यानंतर आपलं भात आहे, ते पीक कापण्यासाठी हे चांगल्या प्रकारे कामाला येते. फिटिंगचा जो असेंब्लीचा व्हिडिओ आहे तो सुद्धा चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. कशा प्रकारे असेंब्ली करायची ते सुद्धा तुम्ही बघून करू शकता. त्यासोबत तुम्हाला हे साईड गार्ड आहे, जो की आपला घास आहे तो कटिंग करून 80 दाताचा ब्लेड मी जोडलेलाच आहे ऑलरेडी. त्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे कटिंग करून एक प्रकारे घास आहे तो एका साईडला पडतो, हे सुद्धा तुम्हाला आपल्या brush Cutter सोबत भेटतंय. त्यानंतर जे आपल्या झाडाचे थिकनेस जास्त आहे, झाडाच्या फांद्या जसे की तुतू, आता तुतूचं बघा आपले शेतकरी बांधव आहेत त्यांनी आपलं नेलेलं आहे, त्याचा सुद्धा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवतो. तुतूचे जे काही फांद्या आहेत ते कापण्यासाठी त्यांनी ते मॉडेल वापरलेलं आहे. त्यांनी 80 दाता सुद्धा वापरलेला आहे, टुटी सुद्धा वापरलेला आहे. आपल्याला आवश्यकतेनुसार आपण जे टुटी ब्लेड आहे बघू शकता, टुटी आणि 3T यापैकी बघू शकता आपल्याला 3T blade यासोबत भेटणार आहे. बघू शकता अशा प्रकारे 3T blade आहे, याला 3 पाती आहेत. यामध्ये शार्प एज एक साईडला आहे आणि एक आहे ती नॉर्मल एज आहे. शार्प एज आहे आपलं हे क्लॉकवाईज फिरतं, क्लॉकवाईज फिरतं म्हणजे घड्याळाच्या दिशेनं. हे बघू शकता अशा प्रकारे शार्प एज आहे, ज्याच्या मदतीने आपलं ते 3T blade आहे ते कशा प्रकारे काम करते याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला दिलेलं आहे. त्यासोबत तुम्हाला नायलॉनच्या ट्रिमरची जी अटॅचमेंट आहे ती सुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकसारखं जर गवत कापायचं असेल तर लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवत आहे, लाईव्ह डेमो चालू आहे, तुम्ही बघू शकता. नायलॉन ट्रिमर आहे, नायलॉन ट्रिमर तुम्हाला गवत कापण्यासाठी चांगल्या प्रकारे कामाला येतो. अशा प्रकारे सोबत तुम्हाला जे टूलकिट आहे, टूलकिट सुद्धा मशीन सोबत तुम्हाला फ्री मध्ये मिळणार आहे. टूलकिटमध्ये बघू शकता की आपले हे स्पॅनर असतात, स्पॅनरच्या मदतीने आपली जी काही असेंब्ली आहे बघू शकता, हे छोटे छोटे स्क्रू, सर्व गोष्टी एक बारीक सारीक विचार करून बघू शकता. हे काय आहे बघू शकता की आपल्या ज्या केबल आहेत ते केबल अटॅच करण्यासाठी हे अटॅचमेंट, अशा प्रकारे बारीक सारीक गोष्टी ज्या काही स्पॅनरमध्ये येतात, स्पॅनर सुद्धा छोटे छोटे स्पॅनर आपण दिलेले आहेत, जे की आपलं काय मेंटेनन्स किंवा खोलायचं जरी झालं बेसिक तरी आपण मेकॅनिककडे जायची काही गरज नाही, आपण स्वतः हे करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण विचार करून हे मशीन आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेलं आहे. त्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे हे मॅन्युअल सुद्धा दिलेलं आहे. त्यामध्ये आपले शेतकरी बांधव हे बऱ्यापैकी त्यांना बघू शकता हे ब्रश कटरची जी काय माहिती आहे ती या मॅन्युअलच्या मदतीने तुम्ही वाचू शकता आणि ते तुम्हाला जे काय माहिती हवी आहे ती घेऊ शकता. नाहीतर तुम्हाला जरी कॉल जरी केला आम्हाला तरी कॉल केल्यानंतर आपली कॉलिंगची जी टीम आहे ती संपूर्ण तुम्हाला सपोर्ट करते. त्यामध्ये संपूर्ण माहिती कसं इन्स्टॉलिंगचे आपल्याकडे व्हिडिओ आहेत, व्हिडिओ बघून सुद्धा करू शकता. ती संपूर्ण जी काय माहिती तुम्हाला एका प्लॅटफॉर्मवर आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता विषय येतो की त्याची किंमत काय आहे. तर किंमत ही आपल्या शेतकरी बांधवांसाठी अनोखी असणार आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांना परवडेल अशी सर्वसामान्यातील सामान्य शेतकऱ्यांचा विचार करून ही जी किंमत आहे ती आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी देणार आहे. आणि त्यानंतर सोबत तुम्हाला 5 अटॅचमेंट ज्या मी म्हणलो होतो त्या सुद्धा 5 अटॅचमेंट मी तुम्हाला देणार आहे. तर त्या 5 अटॅचमेंट कोणत्या असणार आहेत त्या मी सगळ्यात पहिल्यांदा सांगतो, त्यानंतर आपण किमतीकडे जाऊ. त्यामध्ये ज्या अटॅचमेंट असणार आहे त्यामध्ये बघू शकता पहिली जी अटॅचमेंट आहे की यामध्ये तुम्हाला 80 दाताचा ब्लेड भेटणार आहे. त्यामध्ये नायलॉन ट्रिमर हे दुसरे अटॅचमेंट आहे. तिसरी अटॅचमेंट आपलं हे जे 3T blade आहे ते आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. चौथी जी अटॅचमेंट आहे की जे मी तुम्हाला म्हणलो होतो की झाडे कापण्यासाठी, झाडाच्या ज्या फांद्या कापण्यासाठी ही आपली चेनसॉची जी अटॅचमेंट आहे, ही चेनसॉची अटॅचमेंट जिचा लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता, व्हिडिओ चालू आहे. या व्हिडिओमध्ये ही चेनसॉची अटॅचमेंट जी की ही चौथी अटॅचमेंट तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि पाचवी जी अटॅचमेंट आहे ती आपल्या शेतकरी बांधवांच्या कामाला येते, जे की अटॅचमेंट आहे विडर अटॅचमेंट किंवा टिलिंग अटॅचमेंट किंवा बघू शकता ही टिलर अटॅचमेंट. ह्या तीन अटॅचमेंट ज्या आहे बघू शकता, याचा लाईव्ह डेमो सुद्धा मी देत आहे. या तीन पैकी कोणती एक अटॅचमेंट तुम्ही शेतकरी मित्रांनो घेऊ शकता. जी 5 नंबरची जी अटॅचमेंट आहे या तिन्ही पैकी कोणता एक रोटर तुम्ही या मशीन सोबत घेऊ शकता. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो ज्या 5 अटॅचमेंट आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या आहे. यामध्ये 80 दाताचं ब्लेड आहे, 3T blade आहे, त्यासोबत तुम्हाला नायलॉन ट्रिमर भेटणार आहे. त्यानंतर चेनसॉची अटॅचमेंट आहे ती सुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर आपला विडर अटॅचमेंट, टिलर अटॅचमेंट आणि डेप्थ टिलिंगचा जो रोटर आहे, या 3 रोटरपैकी एक रोटर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे आपल्या agrineer ब्रश कटरच्या सोबत. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो यानंतर आपला विषय येतो की आपल्या ब्रश कटरची किंमत काय, तर किंमत सुद्धा अनोखी असणार आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. आपली ही जी किंमत आहे ती ॲक्च्युअली किंमत आहे ती 25,000 रुपये किंमत आहे, पण त्यामध्ये डिस्काउंट देऊन आपल्या कंपनीने निर्णय घेतलेला आहे की आपलं साईड पॅकचं मॉडेल आहे सोबत 5 अटॅचमेंट तुम्हाला फक्त आणि फक्त 12,000 रुपये मध्ये हे मॉडेल तुम्हाला मिळणार आहे आपलं साईड पॅकचं मॉडेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपलं बॅकपॅकचं मॉडेल आहे ते सुद्धा अतिशय रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. याची सुद्धा किंमत आहे ती 28,000 किंमत आहे. याची किंमत तुम्हाला फक्त आणि फक्त 13,000 रुपये मध्ये हे मशीन मिळणार आहे. त्यामध्ये बघू शकता 5 अटॅचमेंट फ्री मध्ये मिळणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण घर बसल्या सुद्धा मागवू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो एवढ्या स्वस्त प्राइस मध्ये आणि अतिशय क्वालिटी असं मशीन आपण देणार आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. हे brush Cutter कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे brush Cutter खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर होतो त्यावर संपर्क करा. त्यानंतर आपली कॉलिंगची टीम आहे ती तुम्हाला संपर्क करेल, संपूर्ण माहिती देईल. त्यामध्ये तुम्हाला जे अटॅचमेंट पाहिजे त्यामध्ये त्या व्हिडिओ सुद्धा पाठवू शकता किंवा तुम्हाला त्यामध्ये फोटो पाठवते, तुम्ही तो फोटो त्यांना पाठवा की मला ही अटॅचमेंट पाहिजे, मला ही अटॅचमेंट पाहिजे. ती अटॅचमेंट जे काय आहेत 5 अटॅचमेंट तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे brush Cutter खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, नव्या माहितीसोबत, नव्या इक्विपमेंट सोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान.